जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील राज्य परिवहन आगारात विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक तथा प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिजामाता महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विलास पंडित हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर कांतीलाल वसावे, SKHMC महाविद्यालयाच्या प्राध्यापक सोनिया निकम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आगाराचे व्यवस्थापक संदीप निकम यांनी भूषविले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रेरणादायक पद्धतीने करण्यात येऊन वीर एकलव्यांचा तुटलेला अंगठा जोडून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. वीर एकलव्य आणि जननायक बिरसा मुंडा यांच्या जिवंत देखाव्यांची बसस्थानक परिसरामध्ये शोभायात्रा काढण्यात येऊन फुलांची उधळण करीत पारंपरिक वेशभूषा आणि पारंपरिक वाद्यांनी बस स्थानकातील प्रवाशांचे लक्ष वेधून घेतले. आगारातील वाहक संजय मोरे आणि टीमच्या सुरचैतन्य ऑर्केस्ट्राने पारंपरिक गाणी सादर करून कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढवली. कार्यक्रमाला उपस्थित मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर पंडित यांनी आपल्या मनोगतात संवैधानिक अधिकारांबाबत जनजागृती सोबतच शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना तळागाळातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन आपलं अस्तित्व सिद्ध करताना समाजाला दिशा देण्याचे आवाहन केले. प्राध्यापक डॉक्टर वसावे यांनी आपल्या मनोगतात आदिवासी दिवसाचे महत्त्व विशद करतानाच गौरव दिन सुरू करण्यामागची पार्श्वभूमी सांगून आदिवासींच्या हक्क आणि अधिकारांबद्दल सदैव जागृत राहण्याबाबत मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात आगार व्यवस्थापक संदीप निकम यांनी विश्व आदिवासी गौरव दिनाचे औचित्य साधून परिवर्तनवादी चळवळीशी नातं दृढ असणाऱ्या नव समाज निर्मितीतील आजचा आधुनिक एकलव्य व्यवस्थेला आता कधीही अंगठा देणार तर नाहीच, पण व्यवस्थेने तोडलेले असंख्य अंगठे सांधण्याच काम उच्च शिक्षित नवतरुणाला करावं लागेल, असे आवाहन करतानाच परिवर्तनवादी व्यवस्थेच द्योतक म्हणून प्रतिकात्मक पद्धतीने वीर एकलव्यांचा तोडलेला अंगठा पुन्हा जोडून कार्यक्रमाचं उद्घाटन केल्याचं नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संजय मोरे यांनी केले असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक वाहतूक अधीक्षक सागर पाडवी, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक अशोक वळवी, शहादा आगार लेखाकर देवा पवार, नवापूर सहाय्यक वाहतूक अधीक्षक रवींद्र जगताप, वाहतूक निरीक्षक ऋषी पावरा, वाहतूक निरीक्षक रमेश वळवी, आगार लेखक भाई बाविस्कर खन्ना, सहाय्यक वाहतूक निरीक्षक देवेंद्र सूर्यवंशी, महेंद्र आगळे, लक्ष्मण अहिरे, यश कोकणी, दिनेश गायकवाड, दिलीप गायकवाड, संतोष पवार, विनोद वळवी, प्रकाश इशी, राकेश बेडसे, अशोक चौधरी, प्रकाश बागुल, मोहन गढरी, शरीफ मंसुरी, हिरामण पाटील, फिरोज मंसुरी, हेमंत मोहिते, कुणाल बारी, रवी पाटील, गायक सुभाष पगारे, मनोज बाविस्कर, एकनाथ महाजन, निलिमा नेतकर, श्यामसिंग वळवी, ब्रिजलाल वळवी, भाईदास साबळे, छोटू कोकणी, काशीनाथ बागुल, अमृत पाडवी, सुदाम छटे, उमेश छटे, शिवाजी वळवी, अशोक वळवी, वीरसिंग पाडवी, गोविंद पावरा, सुजित गावित, चंद्रसिंग छटे, योगेश पाटील, दिलीप वळवी, सागर बुंदिले, विशाल चिरावंडे, सुवर्णा धनगर, गणशीराम सूर्यवंशी, ज्योती साळी, राजू चौधरी आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.